राजाराम महाराज 24 फेब्रुवारी 1670 राजगड येथे राजाराम महाराज यांचा जन्म झाला. राजाराम महाराज पालथे जन्माला आले तेव्हा शिवराय म्हणाले, हा दिल्लीची पातशाही पालथी घालील. छत्रपती राजाराम राजे भोसले हे छत्रपती शिवाजी महाराजांचे कनिष्ठ पुत्र होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतरच्या मराठी साम्राज्याच्या अतिशय अवघड काळात त्यांनी संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव या विश्वासू सेनापतींच्या सहाय्याने नेतृत्व केले. कारकिर्दीचा मोठा कालखंड त्यांनी तमिळनाडूतील जिंजी येथे व्यतीत केला व तेथून स्वराज्याची धुरा सांभाळली. छत्रपती राजारामाच्या काळापासून स्वराज्याचा एकछत्री अंमल खऱ्या अर्थाने संपला. नंतरच्या काळात अनेक सत्ता केंद्रे निर्माण झाली. पुणे हे जरी मोठे सत्ता केंद्र असले तरी नागपूर, कोल्हापूर, सातारा, बडोदा आणि नंतरच्या काळात ग्वाल्हेर, उज्जैन व इंदोर ही मराठ्यांची उपसत्ता केंद्रे होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे कमावले ते राखण्याची जबाबदारी छत्रपती संभाजीवर आली. ते त्यांनी राखले, पण त्यांच्या अकाली घरपडीनंतर व हत्येमुळे मराठेशाहीचा कणा फार मोडून गेला होता. स्वराज्यास छत्रपती म्हणून राजारामाला मंचावर बसविले. हा कालावधी या छोट्या हिंदू राजाला फारच धामधुमीचा, दुष्काळाचा व कधीकधी नामुष्कीचा गेला. राजारामाच्या जीवनातील पहिली लढाई 10 जून 1689ला प्रतापगडाच्या पायथ्याशी झाली. काकर खानसारख्या मुघलांना छत्रपती राजाराम महाराज व एकनिष्ठ सरनौबत नरवीर पिलाजी गोळे यांनी कोयनेच्या काठावर धूळ चारली. 10 जून ते 10 ऑगस्ट 1689च्या काळात राजारामचे वास्तव्य प्रतापगडावर होते. नंतर छत्रपती राजाराम व त्यांच्या पत्नी महाराणी ताराबाई यांनी राज्यकारभार पाहिला व तो काळ गाजविला व राज्य कसे का होईना जिवंत ठेवले. छत्रपती राजाराम हा सन 1670च्या 24 फेब्रुवारी जन्मला. जन्मताना ते पायाकडून जन्माला आले म्हणून सर्वजण चिंतित झाले असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी हा पातशाही पालथी घालेल असे भविष्य वर्तविले. प्रत्यक्षात जरी राजारामाने पातशाही पालथी घातली नाही तरी त्याने पातशहाला झुंजवत ठेवून यश मिळू दिले नाही. पातशाही खिळखिळी केली. राजाराम हे शांत, धीरगंभीर प्रकृतीचे होते. राजाराम महाराजांचे लष्करी शिक्षण हे हंबीरराव मोहितेंकडे, स्वराज्याचे सरसेनापती व नात्याने सख्खे मामा हंबीरराव हे कुर्तोजी गुजरानंतरचे सेनापती. प्रतापराव गेल्यावर शिवाजी महाराजांनी प्रतापरावांची मुलगी जानकीबाई हिच्याशी राजारामचे लग्न लावले. अशा प्रकारची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आजच इतिहास महाराष्ट्राचा गड किल्ल्याचा या चॅनेलला सबस्क्राईब करा.